दादांचं फार मोठं योगदान आहे. तरी पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी भीमाशंकर कारखान्यामध्ये कधी पॅनल नाही लावलं. लावला असतं तर काय झालं असतं, अरुणराव पडला असतं किंवा काही झालं असतं, पण पॅनल तर लावू शकत होते ना. पण दृष्टी दिली की हा जो कारखाना आहे माझ्या शेतकऱ्यांचा आहे आणि याच्यामधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळणार आहे. आणि ही दूरदृष्टी ठेवून कधी कारखान्यावर टीका न करता सध्या समाजाच्या सेवेत रूप राहून करण्याचं काम त्यांनी केलं. आणि 15 वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्याकडे इकडे सामुदायिक ग्रुप व्हायचे, प्रत्येक ग्रुपला दादा पारगावच्या सामुदायिक ग्रुपला हजर आहेत, ही प्रत्येकाने नोंद घ्या. आणि मागच्या 5 वर्षात ते खासदार असतानाही आपल्या ग्रामपंचायतच्या सभागृहाच्या उद्घाटनाला दादा हजर होते, आले होते. म्हणजे समाजाची नाळ किंवा त्या भागात जाण्याची नाळ कधी दादांनी ढळून दिली नाही. मग असा एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला, कुठलाही कलंक नसणारा असा एक चारित्र्यवान उमेदवार जर आपल्याला महायुतीने आपल्या पुढे दिलाय तर आपण नक्कीच 13 तारखेला घड्याळापुढचं बटन दाबून त्यांना आपण विजय करण्याचं काम ग्रामस्थांनी सर्वांनी करायचं. आणि कोणी काही गोष्टी सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारखं होते असं नाही. आता नाव ठेवणे नाव ठेवत असतात. म्हणून आमदार साहेब एक सहज चुटका सांगतो तुम्हाला, गोष्ट नाही, अगदी चुटका आहे बघा. एक कीर्तनकार दरवर्षी त्या गावात कीर्तनला यायचं. आता पहिल्या वर्षी कीर्तनला आला, कीर्तन त्याने चांगलं केलं, त्याला अध्यात्म वगैरे सांगितलं. अध्यात्म सांगितल्यावर दुसऱ्या दिवशी गावकरी म्हणले, ए काय ते महाराज नुसतं आध्यात्मिकच बोलला, काय व्यवस्थित महाराज नव्हतं. आता गावची जुनी कारभारी होते, म्हणले पुढच्या वर्षी आपण परत ठेवू. म्हणले महाराज यावर्षी जरा बदलून सांगा. मग दुसऱ्या वर्षी महाराजांनी नुसतं संगीतावर जोर दिला. ए काय महाराज होतं म्हणले, गेल्या वर्षी नुसतं अध्यात्म सांगितलं, यांनी वर्षी संगीतावर टाइम घालवला, हे असा महाराज नकोच आपल्याला म्हणले. मग जुनी लोक म्हणले नाही आपण अजूनही एकदा बघू. मग तिसऱ्या वर्षी त्यांनी काय केलं, संगीतावर जोर नाही दिला, अध्यात्म नाही सांगितलं, नुसतं विनोदी कीर्तन केलं. तरी लोक म्हणली ह्या वर्षी फक्त यांनी विनोदच सांगितलं, आता अध्यात्म नको, विनोद म्हणजे गायकी नको, हे भारत महाराज ठेवायचं नाही. चौथ्या वर्षी एकदा म्हणले एकदा आपण प्रयत्न करून बघू. आता तिन्ही गोष्टी झालत्या, अध्यात्म झालतं, विनोद झालता, म्हणजे सगळ्या जर गोष्टी झाल्या होत्या. मग आता काय करायचं, तर म्हणले महाराजाची सासू मिश्रीला येते म्हणले. आता त्याचा याचा काही संबंध आहे का? महाराजांची सासू मिश्रीला येते याचा याचा काही संबंध आहे? तशा ह्या गोष्टी राजकारणामध्ये चालतच असतात, घडत असतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या प्रतीने दादा नक्की प्रयत्न करणार आहे. कारण आपण 95 साली बरोबर होतो. आपण एका ठिकाणी पांडुरंग पवार साहेब आपण मंचरला बेनके आपलं बाणकिले साहेब आणि वळसे पाटलाची फाईट झाली. म्हणजे दादा किती सर्वसामान्य आहे, आमच्याबरोबर काउंटिंगला होते दिवसभर त्यावेळेला. ही वस्तुस्थिती म्हणजे सर्वसामान्यामध्ये वागणारा, सर्वसामान्याचे हित जपणारा, सर्वसामान्याच्या सुखदुःखात सामावणारा उमेदवार आपल्या पुढं महायुतीने दिलेला आहे. तरी सर्वांनी आपण येत्या 13 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढे बटन दाबून दादांना विजय करावं हीच आपल्या आग्रहाची नम्रतेची विनंती. धन्यवाद.